श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात या पाच राशींचं नशीब चमकणार, महादेव देणार भरभरून पैसा. पंचवीस जुलैपासून श्रावणाचा महिना सुरू होत आहे. तेवीस ऑगस्ट रोजी संपेल. श्रावण महिना केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातूनही खूप खास असणार आहे. यावर्षी शनी, बुध आणि गुरु हे सर्व ग्रह श्रावणात विशेष स्थानावर आहेत. हिंदू धर्मशास्त्रांमध्ये श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र मानलं जातं. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात महादेव आणि पार्वती मातेची भक्ती भावानं पूजा केल्यास तुमच्यावर सदैव महादेव आणि पार्वती मातेची कृपा राहते. तुमच्यावर येणारं प्रत्येक संकट दूर होतं. येणारा श्रावण हा ग्रह नक्षत्राच्या दृष्टीने देखील खास असणार आहे. अनेक मोठे ग्रह या काळात राशी परिवर्तन करणार आहेत. ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा परिणाम हा बाराही राशींवर होत असतो. काही राशींना त्यांचं अशुभ फळ मिळतं तर काही राशींना ग्रहांच्या राशी परिवर्तनाचं शुभ फळ मिळतं. श्रावण महिन्यामध्ये पाच राशींवर महादेवांची विशेष कृपा राहणार आहे. या महिन्यात ग्रह आणि नक्षत्रांची अद्भुत स्थिती पाच राशींच्या लोकांना भरघोस लाभ देईल. कोणत्या पाच राशींवर असेल महादेवाची कृपा ते जाणून घेऊयात. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल.
पहिली भाग्यवान रास आहे वृषभ राशी. वृषभ राशींच्या लोकांसाठी श्रावणाचा हा महिना खूप खास असणार आहे. या काळात धार्मिक कामातील तुमची रुची वाढणार आहे. घरात शुभ कार्य घडण्याचा योग आहे. तुमच्या जीवनसाथी एखाद्या धार्मिक यात्रेसाठी जाऊ शकतो. या काळात तुम्हाला अचानक धनलाभाचा योग आहे. नोकरी आणि व्यवसायामध्ये तुमची प्रगती होणार आहे. जर तुम्ही घरासाठी काही गुंतवणूक केली असेल तर या काळात तुम्हाला त्याचा दुप्पट फायदा मिळू शकतो. वृषभ राशीसाठी श्रावण महिना फार शुभ ठरणार आहे. या महिन्यात महादेवांची विशेष कृपा राहील. अडलेली कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थैर्य मिळेल आणि गुंतवणुकीतून चांगला नफा होईल. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन डील्स मिळतील आणि लाभात वाढ होईल. नोकरदार वर्गाला प्रमोशन किंवा पगारवाढ होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक वातावरण सुखद राहील आणि जुने ताणतणाव संपुष्टात येतील. श्रावण महिना या राशींच्या लोकांसाठी आनंद घेऊन येत आहे. या काळात तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. जुने कर्ज फेडण्यासाठी उत्पन्नाचे मार्ग उपलब्ध होतील. नशीब तुमच्या बाजूने असेल. लांब पल्ल्याच्या प्रवास यशस्वी होतील. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला नफा देखील मिळेल. या राशीच्या लोकांसाठी हा श्रावण आर्थिक लाभ आणि करिअरमध्ये प्रगतीचे संकेत देईल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते आणि व्यावसायिकांना मोठे फायदे मिळू शकतात. भोलेनाथाची पूजा केल्याने कौटुंबिक जीवनही आनंदी राहील.
या राशीच्या लोकांसाठी हा सण आध्यात्मिक प्रगतीचा आणि अध्यात्माची जोडण्याचा काळ असेल. संतती सुख, शिक्षण आणि संपत्तीच्या दृष्टीने हा काळ खूप शुभ राहील. सोमवार व्रत आणि रुद्राभिषेक जीवनात शांती आणि समृद्धी आणतील. वृषभ राशीतील जातकांसाठी जुलैचा महिना सामान्यतः बऱ्याच प्रमाणात अनुकूल परिणाम देईल. तर या महिन्यात काही एक ग्रहांची साथ कमी मिळेल, परंतु अधिकतर ग्रह अनुकूल परिणाम देणारे प्रतीत होत आहे. याचा फायदा या महिन्यात तुम्हाला पाहायला मिळू शकतो. सूर्याचे गोचर महिन्याच्या पहिल्या भागात कमजोर तर दुसऱ्या भागात बरेच चांगले परिणाम देणारे प्रतीत होत आहे. दुसरी भाग्यवान रास आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी देखील श्रावण महिना हा खूप खास असणार आहे. या राशींच्या लोकांवर महादेवांची कृपा राहणार आहे. या काळात तुमचं आर्थिक उत्पन्न वाढण्याचे योग आहेत. व्यवसायातून देखील चांगला नफा होऊ शकतो. नोकरीत प्रमोशनचा योग आहे. तुमचं वैवाहिक जीवन देखील या काळात चांगलं असणार आहे. या राशीवर शुभ ग्रहांची विशेष दृष्टी राहील. जीवनात स्थिरता, प्रगती आणि समृद्धी येईल. शिक्षण, करिअर किंवा व्यवसायाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची ही योग्य वेळ आहे. परदेशी शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. कार्यालयीन कामगिरीची प्रशंसा होईल आणि वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. वैवाहिक जीवनात समरसता आणि प्रेमसंबंधात स्थिरता निर्माण होईल. श्रावण महिना कन्या राशीच्या लोकांसाठी प्रगतीचे दरवाजे उघडेल. या काळात नोकरीची परिस्थिती चांगली राहील. नवीन काम सुरू करण्यासाठी हा चांगला काळ आहे. शत्रूंचा पराभव होईल. दैनंदिन नोकरीत प्रगती होईल.
आर्थिक बळकटी येण्याची शक्यता आहे. या काळात विदेशी स्रोतांकडून उत्पन्नाच्या संधी मिळू शकतात आणि संशोधन, तांत्रिक किंवा सर्जनशील क्षेत्रात काम करणाऱ्यांना यश मिळेल. अनपेक्षित धनलाभाची शक्यता आहे, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. सामाजिक आणि धार्मिक कार्यात रुची वाढेल आणि प्रवासाचे योग बनू शकतात. मंगळवारी लाल कपड्यात मसूर डाळ बांधून दान करणे शुभ ठरेल. अधिकतर ग्रह तुमच्या पक्षात आहे किंवा तुमच्यासाठी चांगले परिणाम देण्याची इच्छा ठेवतात. तथापि शनी, मंगळ आणि केतूसारखे ग्रह काही प्रमाणात नकारात्मक परिणामही देऊ शकतात. त्यामुळे या महिन्यात तुम्हाला अनुकूल परिणाम मोठ्या प्रमाणात मिळू शकतील. जरी किरकोळ विसंगती असू शकतात, तरीही बहुतेक गोष्टींमध्ये शिल्लक राहण्याची शक्यता आहे. गोचरबद्दल बोलायचे झाले तर या महिन्यात सूर्य तुमच्या दशम आणि लाभस्थानात प्रवेश करेल. तिसरी भाग्यवान रास आहे कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांवर महादेवांची कृपा होणार आहे. या काळात तुम्ही तुमच्या करिअरमध्ये खूप प्रगती कराल. या राशीच्या विद्यार्थ्यांना देखील श्रावण महिना विशेष असणार आहे. काही आनंद वार्ता या काळात कानी येतील. जे लोक नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत किंवा बेरोजगार आहेत अशा लोकांना लवकरच चांगली संधी मिळण्याचे योग आहेत. कुंभ राशीवरही महादेवाची यावेळी विशेष कृपा असणार आहे. श्रावणाचा महिना या राशीसाठी शुभ ठरणार आहे. या काळात परदेशी यात्रेचा योग घडून येऊ शकतो. नोकरी बदलण्याचा, नवा व्यवसाय चालू करण्याचा हा चांगला काळ आहे. श्रावण महिना कुंभ राशीसाठी सुवर्ण काळ घेऊन येत आहे. विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल.
नोकरीच्या मुलाखतीत तुम्हाला यश मिळेल. गुंतवणुकीसाठी हा काळ अनुकूल आहे. व्यवसायात प्रगतीची चिन्हे आहेत. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल. या महिन्याच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत मंगळाचे गोचर सातव्या भावात राहील. याला अनुकूल परिस्थिती म्हणता येणार नाही. नंतर मंगळ आठव्या भावात जाईल. ही देखील अनुकूल परिस्थिती नाही. त्यामुळे या महिन्यात मंगळापासून अनुकूल परिणामांची अपेक्षा करू नये. या संपूर्ण महिन्यात बुधाचे गोचर सहाव्या भावात राहील, जे सामान्यतः तुम्हाला अनुकूल परिणाम देईल. तथापि अठरा जुलैपासून बुध ग्रह वक्री होईल, ज्यामुळे अनुकूलता आलेखामध्ये थोडीशी कमी होऊ शकते. चौथी भाग्यवान राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीसाठी श्रावण महिना नवीन संधी आणि आर्थिक उन्नतीचा काळ असेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आणि रखडलेले पैसे परत मिळू शकतात. नोकरी किंवा व्यवसायात यशाच्या संधी वाढतील. नवीन प्रोजेक्ट किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी ही वेळ अनुकूल आहे. कुटुंबात आणि समाजात संबंध सौम्य होतील. मानसिक शांती मिळेल. या राशीच्या लोकांना आरोग्य लाभ आणि मानसिक शांती मिळेल. जे लोक कोणत्याही तणाव किंवा आजाराशी झुंजत आहेत त्यांना आराम मिळेल. श्रावणाच्या सोमवारी उपवास केल्याने विवाह आणि प्रेमसंबंधांमध्ये शुभ संकेत मिळतील. मिथुन राशीच्या लोकांची रखडलेली कामे लवकर पूर्ण होतील. जे तरुण तरुणी लग्नाचा विचार करत आहेत त्यांना सकारात्मक बातमी मिळू शकते. करिअरमध्ये चांगल्या संधी मिळू शकतात. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढू शकतो.
मिथुन राशीच्या लोकांना कार्यक्षेत्रात प्रगतीसाठी अनेक संधी मिळतील. सेल्स, मार्केटिंग, पब्लिक रिलेशन्स आणि संवादाशी संबंधित क्षेत्रात काम करणाऱ्यांना विशेष यश मिळू शकते. नवीन प्रकल्प किंवा करार सुरू होण्याची शक्यता आहे. आर्थिक दृष्टिकोनातून उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आणि कोर्ट कचेरीच्या प्रकरणात यश मिळण्याची शक्यता आहे. सामाजिक जीवनात आत्मविश्वास आणि वाणीची प्रभावशीलता वाढेल, ज्यामुळे सामाजिक दर्जा सुधारेल. या काळात मंगळवारी हनुमान चालिसाचे नियमित पठण आणि चण्याच्या डाळीचे दान करणे लाभदायक ठरेल. मिथुन राशीच्या जातकांना जुलैमध्ये सामान्यतः सरासरी परिणाम मिळतील. जीवनाच्या बहुतेक पैलूंमध्ये अनुकूलता असेल, परंतु जीवनाच्या काही पैलूमध्ये समस्या किंवा कमकुवतपणा देखील दिसू शकतो. या महिन्यात सूर्याचे गोचर अनुक्रमे प्रथम आणि द्वितीय भावात होणार आहे. या दोन्ही परिस्थिती सूर्यासाठी अनुकूल मानल्या जाणार नाहीत. मंगळाचे गोचर तिसऱ्या भावात होणार आहे. ही स्थिती खूप चांगली आणि अनुकूल मानली जाईल. आणि पाचवी भाग्यवान रास आहे तूळ राशी. तूळ राशीसाठी श्रावण महिना करिअरमधील प्रगतीसाठी अत्यंत अनुकूल ठरेल. प्रयत्नांना योग्य फळ मिळेल. पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. आर्थिक स्थिती सुधारेल आणि खर्चावर नियंत्रण राहील. आरोग्याच्या बाबतीतही दिलासादायक सुधारणा होईल. जुन्या संबंधांमध्ये नवचैतन्य येईल. आत्मविश्वास वाढेल आणि कामगिरीत उत्कृष्ट परिणाम दिसून येतील.
या राशीच्या लोकांसाठी हा काळ नवीन योजनांसाठी सर्वोत्तम असेल. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. शिवाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी वाढेल आणि सर्व अडथळे दूर होतील. नोकरी करणाऱ्यांना बढती किंवा नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात, तर व्यावसायिकांना लाभदायक करार आणि व्यवसाय विस्ताराच्या संधी प्राप्त होईल. यामुळे आर्थिक स्थिती बळकट होईल, कारण धनलाभ आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळतील. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. सामाजिक आणि व्यावसायिक नेटवर्क मजबूत होईल, कारण मित्र आणि सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. मंगळवारी लाल मसूर डाळीचे दान आणि बजरंग बाणाचे पठण या गोचराचा लाभ वाढवेल. गुरुग्रह तुमच्या भाग्यस्थानात राहून खूप प्रमाणात अनुकूल परिणाम देऊ इच्छितो. बृहस्पती सामान्यतः अनुकूल परिणाम देईल, परंतु राहूच्या नक्षत्रात असल्यामुळे कधीकधी परिणाम थोडे कमजोर असू शकतात. तरीही आम्ही बृहस्पतीच्या गोचरपासून बहुतेक चांगल्या अनुकूलतेची अपेक्षा करतो. शुक्राचे गोचर सव्वीस जुलैपर्यंत तुमच्या आठव्या भावात आणि त्यानंतर तुमच्या भाग्यस्थानात राहील. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.